राज्यातील उद्योगाबाबतचं राजकारण पुन्हा एकदा तापलंय. विधानसभेतील विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी नागपुरातील प्रस्तावित सोलर पॅनल प्रकल्प गुजरातला पाठवण्यात आल्याचा आरोप केला आहे. वडेट्टीवार यांच्या आरोपाला सत्ताधारी पक्षानं प्रत्युत्तर दिलंय. उद्योगमंत्री उदय सामंत यांनी विरोधकांवर खोट्या बातम्या पसरवत असल्याचा आरोप केला आहे. याशिवाय संबंधित कंपनीनं आपलं निवेदन देखील जारी केलं आहे. नागपुरात उभारण्यात येणारा सोलर प्लांट गुजरातमध्ये जाईल असा दावा काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनी केला आहे. हा दावा गुरुवारी सकाळी त्यांनी एक्सवरून केला. एक्सवर लिहिताना वडेट्टीवार म्हणतात की महायुती सरकारच्या नको त्या उद्योगांमुळे महाराष्ट्रात येणारा आणखी एक प्रकल्प गुजरातला गेलाय. नागपूरमध्ये सोलर पॅनल प्रकल्प येणार होता. या प्रकल्पांतर्गत अठरा हजार कोटी रुपयांची गुंतवणूक होणार होती. राजकीय आणि प्रशासकीय उदासीनतेमुळे हे प्रकल्प राज्याबाहेर गेल्याची माहिती पुढे आली आहे. वेदांत फॉक्सकॉन प्रकल्प, टाटा एअरबस विमान प्रकल्प आणि आता सोलर पॅनल प्रकल्प गुजरातमध्ये गेलाय. हिंदू मुस्लिम, जीभ कापा जिभेला चटके द्या, पक्ष फोडा आमदार पळवा, सतत असे निरर्थक उद्योग करणारे महायुती सरकार महाराष्ट्रात असल्यामुळं जगभरातील कॉर्पोरेट कंपन्या आणि उद्योगांना राज्यात उद्योग करणं कठीण झालंय. अधिकारी मंत्र्यांना खुश करण्यात व्यस्त आहेत. मंत्र्यांची मस्ती, आमदारांचे नको ते लाड यामुळं महाराष्ट्राची पिछेहाट होते आणि राज्यातील तरुणांचे रोजगार हिरावले जात आहेत, असं वडेट्टीवार यांनी एक्सवर लिहिलं आहे. वडेट्टीवारांच्या दाव्यावर संबंधित कंपनीनं आपली भूमिका मांडली आहे. काँग्रेस नेत्याचे दावे आणि media रिपोर्ट्स दिशाभूल करणारे आणि बेजबाबदार असल्याचं कंपनीनं म्हटलंय. महाराष्ट्रात आम्ही सौर ऊर्जा निर्मितीच्या अपस्ट्रीम व्हॅल्यू चेनमध्ये गुंतवणूक करणार आहोत. रिन्यू ही महाराष्ट्रातील सर्वात मोठी कंपनी आहे आणि आमची महाराष्ट्राप्रती बांधिलकी आहे. महाराष्ट्रात आम्ही पाचशे पन्नास मेगावॅट क्षमता स्थापन केली आहे आणि आणखी दोन हजार मेगावॅट निर्माणाधीन आहे. दोन हजार सव्वीस पर्यंतची ही योजना आहे, ज्यासाठी पंधरा हजार कोटी रुपयांची गुंतवणूक केली जाणार आहे. यासोबतच येत्या काही दिवसात राज्यात एक लाख कोटी रुपयांची गुंतवणूक करणार असल्याचं कंपनीनं म्हटलं आहे. राज्याचे उद्योगमंत्री उदय सामंत यांनी विजय वडेट्टीवार यांचा दावा खोटा असल्याचं म्हटलं आहे. महाविकास आघाडीचं सरकार आल्यावर मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना बंद करण्यात येईल असं विरोधक म्हणत होते. हे दावे लपवण्यासाठी काँग्रेस आता खोट्या बातम्या पसरवत आहे. विदर्भात किती उद्योग आले याकडे कदाचित वडेट्टीवारांचं लक्ष नसल्याची टीका सामंत यांनी केली.
परंतु मला असं वाटतं की विदर्भातनंच काल एक बातमी अशी पब्लिश झाली की आमचं सरकार आल्यानंतर आम्ही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही आम्ही बंद करू आणि याच्यावर सारवासारव करण्यासाठी मग कुठचं डिपार्टमेंट टार्गेट करायचं, तर ते उद्योग विभाग टार्गेट करायचं. कालच देशातल्या पहिल्या सेमीकंडक्टरच्या प्रकल्पाचं उद्घाटन मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी नवी मुंबईला केलं. त्याच्यामध्ये भारतरत्न सचिन तेंडुलकर देखील उपस्थित होते, अनिल काकोडकर देखील उपस्थित होते. मला असं वाटतं ह्या सगळ्या फेक न्यूज आहेत, फेक नरेटिव्ह सेट करण्याचा हा प्रयत्न आहे आणि म्हणून मला असं वाटतं की विदर्भातनंच नागपूरमधनं काल जी एक बातमी पब्लिश झाली आमच्या सगळ्या लाडक्या बहिणींच्या बाबतीत जी काँग्रेसचं सरकार जर आमचं आलं आलं तर आम्ही ती बंद करणार आहोत, अशा बाबतीत जी न्यूज आली त्याच्यावर सारवासारव करण्यासाठी कदाचित हे विरोधी पक्षनेत्यांनी ट्विट केलेलं असावं, असं कुठेही नाही.
उद्योगांबाबत सत्ताधारी आणि विरोधक आमनेसामने येण्याची ही पहिलीच वेळ नाही. महायुतीचं सरकार आल्यापासून विरोधकांकडून राज्यात उभारलेले उद्योग गुजरातला पाठवल्याचा आरोप सातत्यानं होतोय. त्याचबरोबर आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर विरोधक पुन्हा उद्योगांना बाहेर पाठवण्याचा आरोप करताना दिसत आहेत.